नितीश कुमार यांनी आज बिहार विधानसभेत बहुमत सिद्ध केलं. त्यांना एकशे एकोणतीस आमदारांनी पाठिंबा दिला. दरम्यान विरोधकांनी सभागृहातून सभात्याग केला. तामिळनाडू विधानसभेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी विधानसभेमध्ये झालेल्या हाय व्होल्टेज ड्रामामुळे यानंतर भाषण थोडक्यात आटोपतं घेऊन राज्यपालांनी सभागृहातनं काढता पाय घेतला. जम्मू काश्मीरमध्ये कडक थंडी पडली असून श्रीनगरचं तापमान उणे दोन अंश सेल्सिअसपर्यंत घसरले. अयोध्या आणि कानपूरमध्ये किमान तापमान चार पूर्णांक तीन अंश सेल्सिअस इतकं नोंदवण्यात आलंय. कतारमध्ये फाशीची शिक्षा सुनावण्यात आलेल्या आठ भारतीयांची सुटका झाली आहे. दोन हजार बावीसमध्ये हेरगिरीच्या आरोपाखाली आठ माजी नौसैनिकांना अटक करण्यात आली होती. दिल्लीच्या सीमेवर शेतकऱ्यांनी विविध मागण्यांसाठी आंदोलनाची घोषणा केली आहे. दरम्यान दिल्लीत कूच करण्यापूर्वीच पोलिसांनी गाझीपूर, टिकरी आणि सिंघू सीमेवरती कलम एकशे चव्वेचाळीस लागू केलंय. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल आणि पंजाबचे मुख्यमंत्री भगवंत मान आज अयोध्येमध्ये आहेत. यावेळी प्रभू श्रीरामाचं दर्शन घेणार आहेत.